कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
तळकोकण, कोकण आणि पश्चिम महाराष्ट्र यांच्यातील वाहतुकीचा अत्यंत महत्त्वाचा दुवा असलेला करूळ घाट हा लवकरच वाहतुकीसाठी खुला होणार आहे. करूळ घाट येथील वाहतूक मागील वर्षभर बंद होती, तर आता करूळ घाट पंधरा जानेवारीपर्यंत एकेरी वाहतुकीस खुला होण्याचे संकेत मत्स्य उद्योग आणि बंदर विकास मंत्री nitesh rane यांनी दिलेत. मंत्री nitesh rane यांनी करूळ घाटाची अधिकाऱ्यांसह पाहणी केली. घाटाचे पन्नास ते साठ टक्के काम पूर्ण झाले. दहा जानेवारी रोजी पुन्हा एकदा घाटाची पाहणी करून पंधरा जानेवारीला या मार्गावरून एकेरी वाहतूक सुरू करण्यात येईल, असे यावेळी राणे यांनी सांगितलंय.
सगळ्या गोष्टी व्यवस्थित होईपर्यंत घाट सुरू करण्याची आमची तरी तयारी नव्हती, पण आता आम्हाला विश्वास दिलेला आहे की दहा जानेवारी, आता पंधरा जानेवारीची ती अशी एक प्राथमिक तारीख अशी पुढे आलेली आहे. दहा जानेवारीला परत एकदा मी कलेक्टरजी, नॅशनल हायवेचे आणि सगळे लोक आमचे सहकारी एकत्र मिळून आम्ही या घाटाची परत पाहणी करणार आहोत. ज्या ज्या जे जे विषय आम्हाला आता विश्वासात घेतलेला आहे किंवा हे गोष्टी सुरक्षेच्या त्या दृष्टिकोनातून आम्ही पूर्ण करू, त्या पद्धतीने आम्ही बघणार आहोत, स्वतः अनुभव घेणार आहोत, स्वतः त्या रस्त्यावर जाणार आहोत. आम्हाला व्यवस्थित ओके वाटल्या, काही त्याच्यामध्ये अडचण वाटली नाही तर पंधरा जानेवारीला एक एक लेन लोकांसाठी खुली करणार आहे, ती पण खालतून वरती जाण्यासाठी ती लेन खुली करणार आहोत, जेणेकरून लोकांची गैरसोय थोडी तरी कमी होईल, बाजारपेठामध्ये थोडी तरी हालचाल सुरू होईल आणि एकंदरीत सगळा शंभर टक्के जेव्हा आम्हाला विश्वास बसेल, शंभर टक्के जेव्हा काम पूर्ण होईल, आताही जवळपास पन्नास साठ टक्के काम पूर्ण झालं, अजून चाळीस टक्के काम बाकी आहे. पण तुम्ही पाहिलं असेल क्वालिटीचं काम चालू आहे, कुठेही तडजोड नाही. या रस्त्याचं तो चालत असताना तुमच्याही गाड्या याच्यावरून आल्या, तुम्हाला दिसलं असेल की कुठेही तडजोड क्वालिटीमध्ये केली गेलेली नाही आहे. तसंच जोपर्यंत शंभर टक्के सगळे नॉर्म्स पूर्ण करून हा रस्ता लोकांचा वापरण्याच्या दृष्टिकोनातून तयार होत नाही तोपर्यंत आमच्या सगळ्यांचा बारकाईने याच्यावर लक्ष असेल.